जळगाव म्हटलं तर सर्वात प्रथम आठवतं ते म्हणजे केळी पीक. परंतु सध्या ही प्रसिद्ध असलेली ओळख पुसते की काय अशी भीती जळगावमध्ये तयार व्हायला लागली आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही असं वाटतं. याला कारणे देखील तशीच आहेत. सध्याचा केळीचा घसरता भाव आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या कष्टावर फिरलेलं पाणी तसेच त्यांची होणारी पिळवणूक, या समस्या का येत आहेत, तसेच आजचा केळी उत्पादक यामध्ये का भरडला जातोय? गेल्या 15 दिवसांपूर्वी 2000 वर गेलेल्या केळी पिकाचे भाव मागील 3 ते 4 दिवसांपासून अचानक 1200 वर आलेले पाहायला मिळतात. खानदेशमधील जळगाव, धुळे आणि नंदुरबार यांसारखे केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या भागामधील कृषी उत्पन्न बाजार समिती दररोज दर जाहीर करतात. मात्र केळी पिकासाठीचे मोठे व्यापारी वर्ग मध्य प्रदेश मधील बुरहानपूर बाजार समितीने जाहीर केलेल्या केळी दरालाच आधार मानतात. एवढेच नव्हे तर देशभरातील केळी व्यापारी देखील बुरहानपूरच्या बाजार समितीनुसारच बाजारभावावर लक्ष ठेवून व्यवहार करत असतात. असं का? ठरलेल्या दरानुसार केळीची खरेदी का होत नाहीये असा मोठा प्रश्न पुढे आला आहे. तसेच याचा जो थेट परिणाम आहे संपूर्ण केळी बाजार समित्यांवर देखील होत आहे. याचाच फायदा घेत बुरहानपूर बाजार समितीकडून केळी उत्पादक शेतकऱ्यांकडे मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. दर कधी अचानक वाढवणं तर कधी त्या दरामध्ये अचानकपणे घसरण करणं अशा मनमानी कारभारामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. या होणाऱ्या दर घसरण पिळवणुकीमुळे शेतकऱ्यांनी देखील सरकारकडे मदतीचा हात पसरवला आहे. शेतकऱ्यांनी भाजप नेते तथा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे यावर तोडगा काढण्यासाठी विनंती केली आहे. तसेच हीच तक्रार शेतकऱ्यांनी जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे देखील केळी दरामध्ये स्थिरता यावी यासाठी विनंती केली होती. व्यापारी वर्गाकडून केळी उत्पादक शेतकऱ्यांची जाणीवपूर्वक पिळवणूक होत असल्याचे समोर येत आहे. यावर योग्य ती पावले उचलत गिरीश महाजन आणि आयुष प्रसाद यांच्या बैठकीतून दोन्ही प्रशासनाची या विषयावर आज बैठक होणार असल्याचे पुढे आले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे देखील या बैठकीकडे लक्ष लागले आहे. नक्की ही बैठक शेतकऱ्यांच्या हिताची ठरेल का, काय वाटतं? या बैठकीमध्ये केळी उत्पादक, कृषी तज्ज्ञ तसेच प्रशासनातील लोक देखील असणार आहे. जाहीर दरापेक्षा कमी दरात केळी का खरेदी केली जाते, तसेच बुरहानपूरच्या केळी बाजार समितीच्या मनमानी कारभारावर लक्ष ठेवण्यात यावे या महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ही बैठक होणार आहे. यावर नक्की काय निर्णय घेतला गेला याचे महत्त्वपूर्ण अपडेट तर आम्ही नक्कीच घेऊन येऊ. तसेच अशा नवनवीन शेतीविषयक अपडेट घेण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनेलला नक्कीच फॉलो करा आणि तुमच्या एरियामध्ये देखील केळी पिकाला किती भाव दिला जातोय हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.